विद्यार्थी मित्र हो, Basic concept of political science या विषयाची चर्चा करत असताना आपण राज्य म्हणजे काय, राज्याचे जे काही आवश्यक घटक आहेत, विशेषतः राज्याची उत्पत्ती सिद्धांताचा देखील आपण त्या ठिकाणी चर्चा त्या ठिकाणी केलेली आहे. यानंतर या पेपरमधील जो दुसरा टॉपिक आपल्याला जो बघायचा आहे तो म्हणजे शासन आणि शासनाचे जे काही अंगे असतात आणि ही अंगे कशा स्वरूपाचं कार्य आणि कामकाज त्या ठिकाणी करत असतात यांची चर्चा आज या ठिकाणी आपण करणार आहोत. तर सर्वप्रथम शासन म्हणजे काय, शासनाचा अर्थ समजून घ्यावा लागेल तरच आपल्याला शासनाचे अंगे अंगाकडे त्या ठिकाणी वळता येईल. तर विद्यार्थी मित्र हो, शासन म्हणजे अशा प्रक्रिया, व्यवस्था आणि नियम ज्याद्वारे निर्णय घेतले जातात आणि अधिकार वापरले जात असतात. म्हणजेच एक प्रकार एक प्रकारे शासन ही एक अशी काही प्रक्रिया आहे, अशी व्यवस्था आहे की ज्यामध्ये काही नियम त्या ठिकाणी असतात आणि या नियमांच्या आधारे निर्णय घेतले जात असतात आणि हे निर्णय घेत असताना त्या ठिकाणी समाजोपयोगी निर्णय घेत असताना त्या ठिकाणी कामकाज देखील पाहिलं जात असतं आणि हे निर्णय अंमलबजावणी होती की नाही यासाठी कार्यपा कार्य कार्यकारी देखील मंडळाची स्थापना त्या ठिकाणी होत असते आणि ते जर कायदे किंवा नियम सुसंगतपणे नसतील, समाजहिताचे नसतील तर त्यासाठी न्यायालयीन प्रक्रिया देखील त्या ठिकाणी असते. म्हणजे सरकार ही एक अशी प्रक्रिया आहे की नियम करणारी अशी प्रक्रिया आहे की त्या ठिकाणी शासनाच्या संदर्भात शासन समाज यांच्या हिताचे, लोकहिताचे निर्णय घेणारी एक ती प्रक्रिया असते किंवा एक संस्था त्या ठिकाणी असते. मग या संस्थेला शासन असं त्या ठिकाणी म्हटलं जात असतं. मग या शासनामध्ये काही तत्त्व त्या ठिकाणी निर्माण झालेले आहेत, या तत्वांचा अभ्यास सर्वप्रथम आपल्याला करावा लागेल. तर मग या शासन या प्रक्रियेमध्ये किंवा संस्थेमध्ये सर्वप्रथम जबाबदारीचं तत्त्व त्या ठिकाणी ठरव ठरवलेलं असतं. कारण आपण जे सरकार किंवा शासन असतं ही संस्था असे काही निर्णय घेत असते की त्या निर्णयाला आपण जबाबदार आहोत. चुकले किंवा काही जर झालं ते निर्णय लादत असताना त्या निर्णयाची सर्व जबाबदारी शासन त्या ठिकाणी घेत असते आणि हे निर्णय किंवा आदेश किंवा कायदे नियम हे अत्यंत पारदर्शक करण्यासाठी त्यांची भूमिका त्या ठिकाणी निर्माण झालेली असते. केवळ कायदे करणे आणि कायद्याच्या अनुषंगाने समाजहित बघितलं जाणार नाही अशा कोणतीही पावलं त्या ठिकाणी उचलल्या जात नाही. मग या नियमामध्ये, प्रक्रियेमध्ये समाजहित, लोकहित, राष्ट्रहित, राज्यहित अशा स्वरूपाचे पारदर्शकता त्या ठिकाणी ठेवणं गरजेची आपल्याला दिसून येते. मग या ठिकाणी अशाच लोकांचा सहभाग असतो की ज्यांचा देशाप्रती निष्ठा असते. आपण जे घेत आहोत संस्था म्हणून निर्णय, शासन म्हणून जे निर्णय घेणार आहोत ते संपूर्ण निर्णय हे केवळ एक व्यक्ती नाही तर अनेक व्यक्तींचा सहभाग त्या ठिकाणी असतो. एकेकाळी आपल्याकडं भारतामध्ये किंवा इतर प्राचीन काळामध्ये राजा बोले धर हाले, राजाच हा शासन होता, राजाच कार्यकारी मंडळ होता, राजाच न्यायमंडळ होता. अशा स्वरूपामध्ये राजाचं स्वरूप किंवा शासनाचं स्वरूप त्या काळामध्ये होतं. परंतु नंतरच्या काळामध्ये राजेशाहीची जेव्हा लोक कल्याणकारी राज्याकडे वाटचाल चाल वाटचाल सुरू झालेली होती, मग यामध्ये अनेक अष्टप्रधान मंडळ असतील किंवा कौटिल्याने सांगितलेल्या राजाचा जो सप्तांग सिद्धांत आहे, म्हणजे कार्याचं वाटणी त्या ठिकाणी केली होती, त्यामध्ये सात घटक त्या ठिकाणी होते. या सगळ्यांना मिळून एक शासन त्या ठिकाणी म्हटलं जात होतं. म्हणजेच काय की शासन घेणाऱ्यासाठी सहभाग असणं अत्यंत गरजेचा असतो. मग सहभाग हा अनेक पातळीवरती त्या ठिकाणी राहत असतो. केवळ एक व्यक्ती संपूर्ण समाजहिताचे निर्णय घेत नसते आणि घेतलेले निर्णय हे सर्व योग्य असतीलच याची खात्री त्या ठिकाणी होती. म्हणून एकेकाळी राजाला उपदेश देणारा सल्लागार होता, मंत्री होता. अनेक अष्टप्रधान मंडळ अलीकडील काळात शिवाजी महाराजांच्या काळात आपल्याला अष्टप्रधान मंडळ दिसून येतं. तर रामायण, महाभारत इतर काळातील जर आपण राजेशाहीची उदाहरणं घेतली तर एकटा राजा कोणतेही निर्णय त्या ठिकाणी घेत नसत. मंत्री, महामंत्री, सैन्यदल, घोडदल यासाठी प्रमुख अशा अनेक ठिकाणी त्या ठिकाणी होते. म्हणजेच शासनामध्ये अनेक युनिट किंवा अनेक व्यक्तींचा सहभाग त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतात. आणि विशेषतः सरकारी तत्वामध्ये कायद्याचं राज्य त्या ठिकाणी गृहीत धरलं जात असतं. जी जनता किंवा व्यक्ती शासनाने घेतलेल्या कायद्यानुसार वागत नसेल तर तो देशद्रोह किंवा लोकहिताच्या आड येत असल्यामुळे त्याला त्या ठिकाणी दंड देण्याचा अधिकार देखील शासनाला असून येतो. जे शासन असे निर्णय घेत असतात, कायद्याचं राज्य शासनाला मग कायद्याचं राज्य त्या ठिकाणी म्हटलं जात असतं. म्हणजे ही तत्व शासनामध्ये अंतर्भूत असतात. शासन म्हणजे अशी प्रक्रिया करणारी एक संस्था आहे, कायदे निर्माण करणारी एक संस्था आहे की त्या संस्थेने घेतलेले कायदे किंवा निर्णय ते स्वतः त्याला जबाबदारी असते. म्हणजे जबाबदारीचं तत्व त्या ठिकाणी असतात आणि घेतलेले निर्णय हे अत्यंत पारदर्शक असतात. त्यामध्ये समाजहित, राष्ट्रहित संपूर्णपणे अत्यंत गरीब घटक किंवा मागासलेल्या घटकांचा देखील हिताचा विचार त्या ठिकाणी केलेला असतो. म्हणजे एक पारदर्शकपणा त्या ठिकाणी आपल्याला दिसून येत असतो. आणि दुसरा घटक म्हणजे सहभाग. कारण आपण बघतो की एक राजा एक व्यक्ती आज संस्था निर्माण होऊ शकत नाही किंवा सरकार चालू शकत नाही. कोणत्याही स्वरूपाचे आज राज्य शासन घ्या किंवा एखाद्या कॉर्पोरेट क्षेत्रातली कंपनी घ्या, शिक्षण संस्था घ्या, अर्थसंस्था घ्या, यांचं एक स्वरूपाचं एक स्वतःची नियमावली असते, जबाबदारी असते, एक प्रकारचं त्यांचं स्वतःचं एक सरकार त्या ठिकाणी निर्माण झालेलं असतं. म्हणजेच काही यात जी काही तत्त्व मी सांगितलेली आहेत या तत्वांना मिळून सरकार त्या ठिकाणी कामकाज चालत असताना आपल्याला दिसून येतं. मग सरकार सरकार हा शब्द जर बघितला आपण तर मूळ हा शब्द फ्रेंच भाषेतून घेतलेला शब्द आहे. सरकार आपल्याकडं उपासना बऱ्याचदा सरकारा संबोधत असताना आपण म्हणतो ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी भागामध्ये काय चाललं सरकार, सरकार म्हणजे काय, मालक किंवा काम करणारी संस्था असं त्यामध्ये अर्थ होत असतो. परंतु ॲक्च्युअली आपण राज्यशास्त्राच्या भाषेमध्ये शासन किंवा सरकार याचा अर्थ समजून घेत असताना त्यामध्ये जबाबदारीचे तत्व अत्यंत महत्त्वाचे असतात. या तत्वामध्ये सर्वप्रथम जबाबदारी असणं महत्त्वाचे आहे, पारदर्शकपणा महत्त्वाचा आहे, सहभाग देखील महत्त्वाचा आहे आणि कायद्याचं राज्य देखील असणं महत्त्वाचं आहे. अशा स्वरूपाचे कायदे करण्याबरोबरच लोकांचा सहभाग, पारदर्शकता आणि जबाबदारीचे तत्व त्या ठिकाणी शासनाच्या अंतरामध्ये अंतर्भूत केलेले असतात. म्हणजे अशा स्वरूपाची निर्णय घेणारी संस्था त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. त्यानंतर मग ह्या शासनाचे जे काम असतं या तत्वाच्या आधारे आपल्या लक्षात येतं की हे शासन सर्वप्रथमतः कायदे करण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडत असते आणि आपण केलेल्या कार्य पार पाडण्यासाठी एक यंत्रणा त्या ठिकाणी लागत अस लावत असते, त्याला कार्यकारी मंडळाचा दर्जा त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. एक प्रकार एक प्रकारे कामकाज करत असताना जनतेला मार्गदर्शन करणे, संस्थाला संस्थांना देखील मार्गदर्शन करणे अशी भूमिका सरकारला त्या ठिकाणी करावी लागत असते. केवळ कायदे करून होत नसते तर कायद्यांची अंमलबजावणी देखील करणारी कार्यकारी यंत्रणा त्या ठिकाणी राबवावी लागत असते. मग यासाठी निर्णय घेणारी यंत्रणा आणि कायमस्वरूपी शासनाने घेतलेल्या कायद्यांची यंत्रणा त्या ठिकाणी राबवत असते. याला एक प्रकारचे नोकरशाही हा शब्द त्या ठिकाणी वापरला जातो, कारण लोकप्रशासनाअंतर्गत नोकरशाही हा एक महत्त्वाचा घटक आहे. आणि सरकार म्हटलं की नोकरशाही आलीच, कारण शासनाने घेतलेल्या निर्णयांची कार्यकारी मंडळाकडून घेतलेले निर्णय हे प्रत्यक्षात अंमलबजावणी करत असताना एक नोकरशाही वर्ग प्रत्येक राज्याला किंवा सरकारला त्या ठिकाणी राबवत असतो. मग सरकार हे एखाद्या व्यक् शिक्षण संस्थेचं असो, मग एखाद्या राज्याचं राज्य सरकार असो किंवा कॉर्पोरेट क्षेत्रातली एखादी कंपनी असो. तर विद्यार्थी मित्र, आज आपण शिक्षण संस्थेचंच उदाहरण घेऊया. शिक्षण संस्थेचं कामकाज हे शासनाच्या नियमाप्रमाणे चालतं, परंतु स्वतःच्या शिक्षण संस्थेची काही स्वतःची एक नियमावली असते. मग हे नियमावली तयार करत असताना काही कार्यकारी मंडळ देखील त्या ठिकाणी आहे. प्रत्येक शाते शाळेमध्ये किंवा महाविद्यालयामध्ये एक शालेय समिती किंवा महाविद्यालयीन समिती त्या ठिकाणी असते आणि या समितीमध्ये स्थानिक लोकांचं नेतृत्व किंवा संस्थाध्यक्ष, सचिव, संचालक मंडळाचा समावेश त्या ठिकाणी असतो. हे कार्यकारी मंडळ आणि कार्यकारी मंडळाने घेतलेले निर्णय राबवण्याचं काम प्राचार्य, प्राध्यापक आणि इतर कर्मचारी वर्ग जो शिक्षण क्षेत्रामध्ये त्यामध्ये क्लर्क असतील, लायब्ररियन असतील, या संपूर्ण घटक आणि विद्यार्थी या संपूर्ण प्रक्रियेचा समावेश शिक्षण या संस्थेमध्ये होत असतो. आणि कार्यकारी मंडळाने जे उद्दिष्ट शिक्षणाचं ठरलेलं असतं ते उद्दिष्ट सफल करण्याचं काम प्राचार्य, प्राध्यापक, विद्यार्थी किंवा ती शिक्षण संस्था करत असते. अशा स्वरूपामध्ये की शासन संस्थेचं काम त्या ठिकाणी चालत असताना आपल्याला दिसून येतात. मग या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे मग शासनाचे प्रमुख घटक कोणकोणते आहेत? तर या शासनाचा अर्थ बघितल्यानंतर, तत्व बघितल्यानंतर आपण शासनाची प्रमुख घटकाची चर्चा त्या ठिकाणी सर्वप्रथम करू. तर विद्यार्थी मित्र हो, शासन हे एक प्रक्रिया आणि व्यवस्था अशी काही व्यवस्था आहे की त्यामध्ये अनेक प्रक्रिया त्या ठिकाणी होत असतात. मग ह्या प्रक्रिया निर्णय घेण्याचा असतील आणि घेतलेल्या निर्णयांच्या अधिकारांची अंमलबजावणी करण्याचे काम असेल, अशा स्वरूपाचे काम त्या ठिकाणी सातत्यानं प्रक्रिया त्या ठिकाणी होत असते. मग शासन ते राज्यशासन असो की कोणत्याही स्वरूपाचं अर्थसंस्था, शिक्षण संस्था, म्हणजे काय की त्या ठिकाणी प्रमुख घटक जर बघितला असेल तर त्या व्यवस्था त्या ठिकाणी दिसून येते. शिक्षण संस्थेची एक स्वतःची व्यवस्था असते. प्रत्येक संस्था ही एक त्यांची एक वैशिष्ट्यपूर्ण रचना म्हणजे व्यवस्था आणि एक प्रक्रिया, निर्णय घेण्याची ही प्रक्रिया अविरतपणे त्या ठिकाणी चालू राहत असलेली आपल्याला दिसून येते. म्हणजेच प्रक्रिया आणि व्यवस्था अत्यंत महत्त्वाचे शासनाचे प्रमुख घटक दिसून येतात. निर्णय अधिकारांचा वापर त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. म्हणजे ज्या ठिकाणी कायदे करणारी संस्था देखील त्या ठिकाणी अस्तित्वात असलेली आपल्याला दिसून येते. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे जबाबदारी आणि पारदर्शकता. राज्यसंस्था असेल, शिक्षण संस्था असेल किंवा इतर जे काही सरकार आपल्याला बघायचं आहे ते सरकारमध्ये जबाबदारीचं तत्त्व त्या ठिकाणी असतं आणि पारदर्शक व्यवहार देखील त्या ठिकाणी लोककल्याणाच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून त्या संस्थेमध्ये होणं गरजेचं असतं. कारण निर्णय घेणं सोपं असतं, पण त्या घेतलेल्या निर्णयाची जबाबदारी देखील घेतलेली पाहिजे. म्हणजेच काय की त्या ठिकाणी जबाबदारीचं तत्त्व जे म्हण सांगितलेलं आहे त्या तत्त्व देखील त्या ठिकाणी आपल्याला आढळून येत असतात आणि घेतलेले निर्णय अत्यंत पारदर्शक स्वरूपाचे निर्णय त्या ठिकाणी घेतले जात असतात. अशा स्वरूपामध्ये जबाबदारी आणि पारदर्शकता हे अत्यंत महत्त्वाचे घटक देखील शासन व्यवस्थेचे आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे धोरण आणि अंमलबजावणी. तसं जर बघितलं तर राज्यसंस्था ही एक कायद्यांचं राज्य असतं. कायदे निर्माण करणारी सर्वात विशाल मोठी एक संस्था त्या ठिकाणी असते आणि ही संस्था जबाबदारी पूर्ण निर्णय त्या ठिकाणी घेत असते किंवा जबाबदारीने कायदे त्या ठिकाणी होत असते आणि त्यांची अंमलबजावणी करण्याचं काम त्या ठिकाणी करत असतं. मग या ठिकाणी एक प्रकारचं धोरण त्या ठिकाणी राहा त्या ठिकाणी आखल्या गेलेलं आपल्याला दिसून येतं. कारण भारताच्या संदर्भात जर विचार आपण केला की भारत जेव्हा स्वातंत्र्य झालेला होता तेव्हा भारतानं जी काही ध्येय धोरणं त्या ठिकाणी ठरवलेली होती त्या ध्येय धोरणानुसार कामकाज करत असताना त्यांची अंमलबजावणी झालेली आहे. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पंचवार्षिक योजना त्या ठिकाणी राबवलेली आपल्याला दिसून येतं. दरवर्षी पंचवार्षिक विकासाच्या योजना भारत सरकार त्या ठिकाणी राबवत असतं. म्हणजेच का एक प्रकारचे धोरण त्या ठिकाणी आखलं जात असतं आणि या धोरणाचे नंतर कायद्यामध्ये रूपांतर होत असतं आणि कायद्यांची अंमलबजावणी करण्याचे कामकाज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये केलं गेलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत असतं. उदाहरणार्थ भारत सरकारचा आपण घेऊया की एक प्रकारचं धोरण ठरवणारी संस्था त्या ठिकाणी दिसून येते. आपण भारताच्या केंद्रीय कार्यकारी मंडळाचा जर विचार केला आपण सरकारचा, तर यामध्ये राज्यसभा, लोकसभा ही संसद आहे. संसद निर्णय घेत असतं आणि कायदे मंडळाची भूमिका, कार्यकारी मंडळाची भूमिका, न्यायमंडळाची भूमिका देखील त्या ठिकाणी निर्माण होत असताना आपल्याला दिसून येतात. म्हणजे जसं भारत सरकारचं यंत्रणा चालते तशा स्वरूपाचे प्रत्येक संस्था, मग ती राज्यसंस्था असो, शिक्षण संस्था असो, अर्थसंस्था असो किंवा इतर संस्था, बँका असतील, सहकारी दूध संस्था असतील, ऊस कारखाने असतील, या सर्व क्षेत्र जर बघितले आपण कॉर्पोरेट क्षेत्रासहित त्यामध्ये हे जबाबदारीचे तत्व, प्रक्रिया, व्यवस्था, कायदे, धोरणं, अंमलबजावणी हे संपूर्ण घटकांचा त्या ठिकाणी समावेश होत असतो. विद्यार्थी मित्र हो, आजची तासिका आपण या ठिकाणी थांबू. राहिलेला जो भाग आहे उर्वरित तो आपण नंतरच्या तासिकेमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद व आभार.